सनातन हिंदू धर्म की, प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, सब संतन की. आज आपल्या गंगापूर शहरामध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आजचा दिवस अतिशय आपण सुवर्ण अक्षरांनी लिहावा अशा प्रकारचा आनंदमय आहे. आजच्या कार्यक्रमाचं निमित्त आपल्या सर्वांना कल्पना आहे. हिंदू धर्म संमेलन या संमेलनाच्या निमित्ताने आज आपल्या या व्यासपीठावर आताच आपण ऐकलं, ज्यांचं आयुष्यच हिंदू धर्मियांना हिंदुत्वाचं बालकडू पाजण्यामध्ये गेलेलं आहे. श्रेष्ठ संघटनेचा वारसा घेऊन परमपूजनीय श्री सरसंघचालक मोहनजी भागवत हे व्यासपीठावर उपस्थित आहेत. परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य रामगिरी बाबा हेही व्यासपीठावर उपस्थित आहेत. परमपूजनीय वंदनीय एक हजार आठ महामंडलेश्वर श्री शांतिगिरी बाबा हेही उपस्थित आहेत. आजच्या या आपल्या हिंदू संमेलनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि गावातील सर्व जाती धर्मातील बांधव आणि आपल्या वारकरी संप्रदायाचे काही सर्व हिंदू धर्मप्रेमी माता पिता आणि बंधू भगिनी, आज अतिशय हा आनंदाचा मंगलमय दिवस आहे. हे प्रसंग आपल्याला कोणा निमित्त कोणत्या निमित्त आले सगळ्यांना कल्पना आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघा संघाची ही शताब्दीची वाटचाल आहे. संघाने आतापर्यंत शंभर वर्षामध्ये अत अनेक प्रकारचा संघर्ष सहन केला. मान तर मानायचंच नाही, पण अपमानगिरी संकट सहन करीत, उन्हाळे पावसाळे पार करीत हे सर्व विचार आतापर्यंत तेवत ठेवले. आणि मगाशीच आपण वाक्य ऐकलं, वसुधैव कुटुंबकम. आपल्याला केवळ गंगापूरच्या गंगापूरच्या परिसरातील लोकांचं हित पाहायचं नाही, आमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, प्रांताचं, देशाचंही बघायचं नाही, तर संपूर्ण विश्वामध्ये सर्वांना आनंद प्राप्त आनंद प्राप्त व्हावा ही भावना, ही शिकवण खऱ्या अर्थाने हिंदू धर्माची आहे. हिंदू धर्म हा सिंधूपासून निर्माण झाला. सिंधू दुसरं नाव समुद्राचंही आहे.
समुद्रामध्ये अपार पाणी आहे. यावा अनर्थ उदपाने सर्वत्र संप्लुतोदके गीतेमध्ये सांगितलेलंच आहे. समुद्रामध्ये अपार पाणी आहे, तसं हिंदू धर्मामध्ये अपार श्रद्धा आहे, निष्ठा आहे, निर्धार आहे आणि सर्वांचं दुःख दूर करण्याच्या अंतःकरणामध्ये खूप कळवळ आहे. म्हणून हा हिंदू धर्म केवळ जातीचा याच्यावर ठसा टाकायचं कारण नाही. जो आपणासह नव्हे आपल्याला दुःखात ठेवून दुसऱ्याला सुख देतो, हेच हिंदू धर्माच्या पाईकत्वाचं लक्षण आहे. आणि आपण आपल्या श्रेष्ठींचं जर चरित्र पाहिलं, आपले शूर वीर वीर बाला, साधू संत महात्मे ऋषीमुनी सर्वांची शिकवण आपल्याला हीच आहे. आणि त्यांचंच मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालण्याचा आपल्याला हा प्रसंग प्राप्त झाला. गेल्या शंभर वर्षामध्ये संघांनी काय काय केलं आता इथं आम्हाला काही अधिक बोलता येणार नाही, परंतु सरसंघ चालकाची आम्ही थोडी क्षमा मागून बोलतो. संघाचा मनुष्य दिसला तरी तो काय राष्ट्रद्रोही आहे का आणखीन कोण आहे असं लोकांना वाटत, परंतु असा एवढा घोर अपमान सहन करीत संघाचे आमचे सर्व पाईक कुठल्या प्रकारच्या खाण्यापिण्याचा कुठला बडजावपणा नाही, कुठलं काही नाही, अतिशय साधेपणामध्ये गेल्या शंभर वर्षापासून हे कार्य करून राहिले. देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. भारत माता की, प्रभु श्री रामचंद्र भगवान की, सब संतन की.